नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त म्हणजे झकास. आहाहा. कसा दिसतोय गॉगल अल्लू अर्जुन सारखा. तर विषय असा आहे की आम्ही गेलो होतो आटपाडीला निलेश दादांकडे. तर गेलं की त्यांचा पाहुणचार तुम्हाला माहिती मटणापासूनच असतो. मग बरेच लोक म्हटले की फक्त तुम्ही त्यांच्याकडे जाता, त्यांना कधी इन्व्हाइट करत नाही, बोलवत नाही. मी पण त्यांना खूप वेळा इन्व्हाइट केलं की या म्हणून आमच्याकडे पण या, आम्हाला पण पाहुणचाराची संधी द्या, बारामतीला फिरवतो तुम्हाला, या. तर ते नक्कीच येतो म्हटलेत आणि येतील एक दिवशी. आणि आम्ही काय खास मटण खायला जात नाही त्यांच्या तिथं. आम्ही ते भांडे बघायला जायचं होतं, म्हणजे नाव बिव करून सिलेक्ट करायला भांडे जायचं होतं. आणि तिकडे गेलो तर मग त्यांच्या घरी जाणं होतं. आता जाणं येणं झालं की शेवटी जेवण मानपान ह्या त्या गोष्टी होत राहतात. आणि मला एक जणाची तर अशी कमेंट आली की मटण असलं की पांडू उड्या मारत असतात.
बाया.
असं काय वाटणं वैशी मित्रांनो, एक मान असतो मित्र, काय त्याला म्हणतात?
तरी आम्हाला भांडी घेऊन झालं होतं ना, तरी घरी चला म्हणत होते.
हां हां हां, तरी ते
म्हणले स्वीटीला सागरचं राहिले अर्धवट.
गडांगण करायचंय वगैरे ह्या त्या गोष्टी.
हा ती केलं म्हणजे ती हळदी कुंकू लावून वटी ती भरत नाहीत का ती राहिले.
हम्म. हम्म, हम्म,
त्यांना म्हणलं आता डायरेक्ट लग्न झाल्यावर नवरी तुमच्या घरी घेऊन येतो आम्ही, मग काय असेल ते करा तुम्ही.
हम्म.
तरी आम्हाला सोडत नव्हते, तरी त्या आम्ही निम्यातनं चाललो.
आम्ही रात्री निम्या रात्रीचा म्हणजे रात्रीचे 8 वाजले होते आम्हाला यायला, घरी यायला 12 वाजले पुन्हा. तर आणि दुसरा विषय म्हणजे असा आहे की भांडी आणण्यासाठी मी ताईला फोन केला होता की ताई तू चल भांडे आणायला, दाजीला पण घे. तर ताई काय म्हटले की तुम्ही जावा की, सगळ्यांचंच काय काम आहे, तू हाय, सागर हाय, स्वीटी हाय, पूजा हाय, त्या मॅडम पण आलत्या. म्हणजे मॅडमला ताई आणि दाजी नाही आले म्हणून परत मॅडमला घेतला मी. एवढे सगळे असताना आम्ही कशाला येऊ? मग मी म्हटलं मग बस्ता बांधताना एवढ्या सगळ्यांची गरजच नव्हती. कपड्याचा ज्यावेळेस ताईचा बस्ता बांधायचा होता, म्हणजे कपड्यांचा ज्यावेळेस आम्ही बस्ता बांधला त्यावेळेस त्यांनी छोट्या मुलांपासून पार म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच घेऊन आलती. ती पण गाडी करून घेऊन आली होती. जवळजवळ किती 15-16 जण होतो ना. हां हां, मग म्हणलं त्या टायमाला तुम्हाला घेऊन आले एवढे सगळे तेव्हा जमतं, आणि आत्ता भांडे आणायला का नको म्हणते? म्हणली नको. आणि मग दाजी पण नको म्हणले, ताई पण नको म्हणले. म्हणलं काय भानगड आहे भाऊ, कशामुळं? बहुतेक मला मग परत क्लिक झालं की जो फोटोचा वाद विषय झाला होता तर त्याच्यावरून पण थोडंसं वादग्रस्त वातावरण निर्माण झालं होतं आणि कपड्यांवरून पण थोड्याशा काय गोष्टी झाल्या होत्या, त्या काही गोष्टी मी शेअर केल्या नाही तुमच्याबरोबर आणि नको पण करायला उगाच. ते कसं होतं, हां, आपलंच भांडं, आपलंच ताक, आपलंच मांजर. <laughs> त्याच्यामुळं म्हणलं नको काय गोष्टी जास्त उघडकीस आपल्या यूट्यूब फॅमिली पुढं आणायला. आणि काल रुखवत घेतला. काय काय घेतलं का?
लय काय काय तुम्हाला म्हणले की व्हिडिओ घ्या, त्याच्यावरती बनवते ह्यांनी व्हिडिओ फेशियल, तर नंतर बघा तुम्ही.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. मी काय काय घेतलंय, काय काय घेतलंय,
आणि मी पण घेतलंय माझ्या चॅनलला, आणखीन टाकलं नाही, टाकन थोड्या वेळाने.
काय काय घेतलंय ते मी दाखवतो. रुखवत, अजून चप्पल्स, अजून बरंच काय काय सामान घेतले ह्यांनी. आणि ते सामान सिलेक्ट करायला सुद्धा मग मी ताईला काल सांगितलं होतं ना या म्हणून.
हा, ताईंना म्हणलं की या म्हणलं.
हां, रुखवताचं सामान वगैरे.
हा, नाही म्हणले तो हाय ही ताय हाय तिथं सुटी सुटी मॅडम सागर आम्ही गेलतो असे चौघ जण रात्री.
तर ताई म्हणल्या हां हां. मग मला असा विचार पडला की छोट्या छोट्या गोष्टीला ताई येते, मग ह्या अशा गोष्टीला ताई का येत नाहीये? I think काहीतरी ताईला आणि दाजीला थोडंसं खटकलेलं दिसतंय असं मला वाटतंय. ते काय खटकले काय नाहीये त्याची जाच पडताळणी तपासणी केली पाहिजेत असं मला वाटतंय. नाहीतर मग तो मनामध्ये फुगा फुगा असा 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 व्हायचा आणि धपकीने ती लग्ना दिवशी फुटला बिटला तर नाही ती काहीतरी कुटाणा व्हायचा आहे ना. त्याच्यामुळे मी आता ताईला विचारून घेतो की नक्की बाबा झालंय काय, मी फोन करतो. आणि ॲक्च्युली हा चॅनल आपला 7 दिवस बंद होता, 6-7 दिवस थोडासा प्रॉब्लेम आला होता चॅनलला, त्याच्यामुळं याच्यावरती काय मी व्हिडिओ टाकू शकत नव्हतो. आणि कृष्णाचा पण चॅनल बंद होता 7 दिवस, त्याच्यावरती पण व्हिडिओ टाकू शकत नव्हतो. त्याच्यामुळं या चॅनलला जास्तीत जास्त तुम्हाला अपडेट बघायला भेटले नाहीत. पण आता आजपासून तुम्हाला रोजच्या अपडेट्स बघायला भेटतील. आणि खूप सारं तुम्हाला सर्वांना धन्यवाद की तुम्हाला आमच्या फॅमिलीचे व्हिडिओज आवडतात. काय काय लोक तर असे म्हणतात की तुम्ही प्रत्येक एका तासाला व्हिडिओ टाका, आम्ही बघतो, एका तासाला व्हिडिओ टाका बघतो. पण टाकू काय, आमचं हेच रोजचंच काय ना काय, हे चाले ते चाले. आता आज पण गडांगण जेवण्यासाठी आम्हाला जायचं आहे तिकडं त्या दिव्याच्या घरी. परत आज शूटिंग करायचं आहे. सागर पुन्हा उद्या गेल्याच्या नंतर उद्या सागरचा वाढदिवस पण आहे, उद्या वाढदिवस आहे सागरचा.
लय काम आहे इथं लग्नाच्या,
आणि उद्या मला अजून इकडे तिकडे पंढरपूरला पण जायचं आहे, करमाळ्याला पण जायचं आहे.
मला पण घरी काम आहे तेवढीच.
एवढी काम आहेत ना, वेळच नाही आहे. आणि आज शूटिंग पण करायचं आहे, कारण सागर उद्या गेल्यावरती डायरेक्ट उद्या 4 तारीख डायरेक्ट लग्न झाल्यावर 14च्या नंतर पण 10 दिवस नाही सागर.
सोळावा फिळावा झाल्यावर डायरेक्ट सगळं संपल्यावर, देवधर्म हे ते सगळं झाल्यावरच, त्याच्याशिवाय नाही.
16 सगळं देव धरून येणार. त्याच्यामुळे आम्हाला शूटिंगचं नियोजन करून सगळ्या गोष्टी.
आणि स्वीटीला आणि सागरला पण आम्हाला पण हे करायचं ना गडांगण.
काय करायचं? हा, स्वीटी सागरला पण गडांगण करायला स्पेशल.
ती कमेंट आलती ना ताईंच्या व्हिडिओ खाली, मामानी आणि मामीनी करायचं असतं म्हणून आई वडिलांना पण आणि स्वीटीला पण. आणि शिदुरी पण द्यायची असते.
हा,
आमच्याकडे तर काही पद्धत नाही बघा, तुमच्याकडे असली तर सांगा कमेंट करून नक्कीच.
काय माहिती शिदोरीचा.
मी तर पहिल्यांदाच ऐकले.
मग नक्की करा काय, सागर उद्या जाणार आहे आणि उद्या मला सकाळ सकाळीच निघायचंय. आज गडांगणला तिकडे जायचं दिव्याकडं, शूटिंग पण करायचंय आणि घरचं पण गडांगण राहिले. So what can I do, काय करू शकतो आपण सध्या?
काय नाही, मला तर वाटतं डायरेक्ट लग्न झाल्यावर बनवावं.
लग्न झाल्यावर गडांगण असतं का आपल्या आपण ठेवणार?
असत जोडीने असतं, जोडीने बोलवतात.
बरं ठीक आहे, लग्न झाल्याचे ना.
आणि ती लग्नाच्या आधी नशीब जोडीनेच हाय तर मग सगळे राणी पण कालच म्हणली नशीब लागतं असं.
लग्नाच्या आधी एकत्र राहायला लय उकडायला लागले मला गाडीमध्ये, कुठून कुठून घाम निघतात आता काय सांगू, इकडून तिकडून तिकडून ऊन लय पडले या.
हो मग काय, ऊन लय पडते बाहेर डेंजर.
तर आता मी काय करतो, ब्लॉग इथंच ऑफ करतो, बघतो नक्की काय नियोजन लागतंय आज. आणि मला दाढी चांगली वाटते का नक्कीच कमेंट करून सांगा, नाहीतर काय काय लोक कमेंट करून म्हणतात की काय केलंय पांडूने, केस वाढव त्याला का पैसे नाही का कटणीला, दाढी मिशा वाढवते पहिला ती अवतार कमी कर, पण लुक जरा चांगला वाटतंय.
माझ्या चॅनलला ब्लॉग येतात बघा बर का. <laughs>
हा, ती जरा सुधारली आता, तिच्या चॅनलला ब्लॉग येत आता.
माझ्या पण ब्लॉगला सपोर्ट करा, ह्यांच्या जसं करतात तसं.
आणि सागर स्वीटीचं गाणं तुम्हाला आज बघायला भेटेल आज संध्याकाळी, फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला आणि ह्या पण यूट्यूब चॅनलला आणि फेसबुकला पण बघायला भेटेल. आणि दुसरं पण एक गाणं बनवलं आहे स्पेशल पूजावरती बनवलं आहे, त्या गाण्याचा उलगडा,
काय बाई ती लेकरं माझ्या नावाने ही झाली.
तर त्या गाण्याचा उलगडा किंवा ते गाणं मी थोडंसं ऐकून तुम्हाला नंतर कधीतरी ब्लॉगमध्ये.
पिहू तुम्हाला पांडू म्हणते पूजा.
तुम्ही शिकवल्यावर काही म्हणणार,
मी नाही शिकवलं, मी तिला एकदम पूर्ण नाव शिकवलंय.
मग चांगलं चांगलं शिकवा. हां, तुम्ही चांगलं शिका. मी ऐकलं एक दिवशी मी झोपलो होतो तर तुम्ही पांडू पांडू म्हण पांडू म्हण, असं असतं का?
<laughs> मी नाही, ते आत्या नापा शिकवतात. मी तिला उलट पूर्ण नाव कृष्णा कसं म्हणतो, प्रियश Pandurang Waghmare.
चांगले शिकवणार. हो काम
गरम व्हायला लागले.
बस आता माझी इथं पोळी व्हायची. तर चला बाय बाय मित्रांनो. आणि अजून तुम्हाला काय वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि लग्नासाठी मी पूर्ण यूट्यूब फॅमिलीला इन्व्हिटेशन देतो, ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी त्यांनी या
कुठं यायचं?
लग्नाला.
लग्न कुठं आहे?
लग्न करमाळा तालुका, कुंभेज फाटा, श्री समर्थ हॉल असं आहे,
हा तिथं या लग्नाला असं म्हणायचं.
सोलापूर जिल्हा. चला बाय बाय, धन्यवाद, गुड मॉर्निंग वन्स अगेन.